नमस्कार, मी मिलिंद कांबळे, माझ्यासोबत आहे पंकज डवले. मी आहे आता वज्रेश्वरीजवळ सावरोली कॉलनी येथे. माझ्या मागे बघू शकता, हा रस्ता तो वज्रेश्वरीला आणि हा आंबाडीला जातो. त्याच्यामध्ये सावरोली कॉलनी आहे ही. आणि त्या दिवशी झालेला प्रकार हा आमच्या पंकजनी त्याच्या इन्स्टावरती मांडला. असे अनेक प्रकार होतात, पण ते काही लोक समोर येत नाहीत किंवा चोरीचा प्रकार म्हणून ते विसरून जातात किंवा पोलिसांना साधी तक्रार देऊन शांत बसतात. त्याविषयी झालेला प्रकार कुठला वार होता पंकज त्या दिवशी? शनिवार. शनिवारी रात्री 11:30 वाजता हा पंकज मागे, माझ्या मागे मागे दाखव जरा, मागे तिथे उभा होता. 11:30ची वेळ होती. 11:30च्या वेळेला हा काहीतरी गेम खेळत असताना त्याला कोणतरी इथे जाताना दिसलं. माझ्या मागे हे घर आहे बघा, ह्या घराच्या इथे जाताना कोणतरी दिसलं. तो पटकन आला तिकडनं, तोपर्यंत त्यांनी पळ काढला इथून. त्याला बघितल्यानंतर असंच ना, त्यांनी पळ काढला आणि ते निघून गेले. पण याला वाटलं, याची सतर्कता बरोबर जागी झाली आणि त्यांना वाटलं की चोर असावेत, चोरीच्या उद्देशाने कशातरी आले असावेत आणि तो उद्देश त्यांचा तोच होता. यांनी तात्काळ पोलीस स्टेशन घातलं, पोलिसांना माहिती दिली. परत तो आला घरी आणि परत घरी आल्यानंतर त्याने लगेच झोपला नाही, तो जागाच होता. 2-2:30 वाजता परत ती इको गाडी आणि चार लोक काहीतरी होते, ते परत आले. बरोबर ना पंकज? आल्यानंतर इथे त्यांनी परत काय केलं, इथून त्या माझ्या मागे जाळी, हिरवी जाळी दिसते मला, हिरवी जाळी ती खिडकी नाही, खिडकीतून आत उडी मारली एकाने. त्या आतमध्ये एक टोपला होता, टोपल्यात मांजरीची तीन पिल्लं होती. त्या मांजरीच्या पिल्लावर पाय दिला. नुकतीच जन्मलेली मांजर, तिन्ही पिल्लं जागेवर मेली आणि तो माणूस आतमध्ये गेला. तोपर्यंत घरातली सगळे उठले होते. असंच पंकज ना? उठल्यानंतर थोडा आवाज झाल्यानंतर ते पळून गेले इथून, पण त्यांच्याकडे हत्यार होते. आपण प्रत्यक्ष आता जितू समोर होता, जितूशी आपण बोलूया. ते चोरी करण्याच्या उद्देशाने आले होते का, हे मी तुम्हाला प्रश्न विचारतो, कारण ह्या घर दिसते ते, ते तुम्हाला वाटते कुठल्या प्रकारची चोरी झाली, पण ते आले होते मुलं चोरण्याच्या उद्देशाने. जितू, काय आला प्रकार तू, पंकज, सॉरी पंकज, काय आला प्रकार तू सांगतोय?
ते आता कारण की मी तिथे लागलेले गेम खेळायला ना, गेम खेळून ना व्हिडिओ एडिटिंग करायला लागले, कारण की मी इन्स्टाला पण व्हिडिओ बनवतोय आणि युट्यूबला पण टाकतोय. तर मी गेम खेळण्यासाठी आता तिथे बाहेर बसलेलो होतो, तर मला वाटलं का इको, व्हाईट कलरची इको आली, इथे रस्त्यावरती थांबली, इथे अशी दाखवते.
काळी पिवळी होती का?
नाही नाही, आपली प्रायव्हेट गाडी होती इको व्हाईट कलरमध्ये. तर आम्ही आलो तिकडनं, मी बघितलं, मला वाटलं का रोजच्या डेली प्रमाणे आता 11 वाजले, 11, 11:30 वाजलेले, त्याच्यामध्ये काय आवाज यांना वाटलं आपल्याला का मग अशी नॉर्मल गाडी आहे, तर थांबलेली तिथे. मी असं बघितलं, विचार केला थोडासा, काय वाटलं नाही मला. पण नंतर जेव्हा का ते तिघे चौघजण इथे आले ना, तर मी बघितला काय हे दुसरंच काहीतरी प्रकरण आहे. तेव्हा तो जिथे आला नाही हो, तिथून त्यांनी आस्ते तिघ जण होते, तर एकाला चढवला वरती आणि आस्ते जेव्हा पाय टाकला तेव्हा मांजरीची पिल्लं पण तिथे होते टोपल्याखाली, ती पण मारली त्यांनी. घरामध्ये घुसला, लाईट बंद केली आणि आमचा भाऊ, मोठा भाऊ होता ना, तो वॉशरूमला गेलेला, मोबाईल हा जितू, तो मोबाईल घेऊन वॉशरूमला गेलेला.
जितू.
वॉशरूमला गेलेला तर फरक एवढाच का म्हणजे असा का एक मिनिटाचा फरक. तो वॉशरूमला गेलेला. तर वहिनी आता झोपलेली होती. वहिनी झोपल्यानंतर जेव्हा तो घुसल्यानंतर वहिनीला असं वाटला का भाऊ आलेला, म्हणजे नवरा आलेला तिचा. तर या कारणामध्ये ना त्यांनी मोबाईल घेतला. पहिला रिटर्न एक मोबाईल दिला, ऑलरेडी त्यांच्याकडे दिला आणि रिटर्न तो गेला. ते वहिनीचा हा म्हणजे गला बिला चापून बघायला लागला. त्याच्या हातामध्ये तरवाल, त्याच्या कमरेला बंदूक आणि जे काय काय इतर काही बऱ्याच गोष्टी होत्या त्या आपण सांगू शकत नाही, कारण की जो चोर असतो, चोराच्या हातामध्ये ज्या भेटला ते आपल्याला मारण्याचा प्रयत्न करतात ते.
एक मिनिट, पंकजला थांबवतो मी. तर पंकजनी प्रत्यक्ष पाहिलेली गोष्ट, त्यांच्या हातामध्ये तलवार होत्या, बंदूक होती. हा.
तर सगळ्या गोष्टी होत्या. तर वहिनी जोरान वरडून उठली, कारण का माहिती का, ती जेव्हा तिच्या पोरीला त्यांनी काढायला लावली होती तर त्यांच्याकडे ना काहीतरी औषध होतं असं मला वाटतंय, कारण की गुंगी बिंगीचं असेल. कारण की ती जेव्हा तोंडावरती मारलं, तिला चक्कर चक्कर तशी यायला गेली, तर ती जोरान वरडून उठली. वरडल्या कुठे मला आवाज आला ना, भाऊ पण आला. तर भाऊ आल्या कुठे त्यांनी इथून या खिडकीमधून, ही ब्लॅक कलरची खिडकी आहे ना, त्या खिडकीमधून उडी मारली. तर उडी मारताना त्याची इथं चाकू पडलेली होती.
चोरांनी?
हा, चोरांनी उडी मारली तर चाकू पडलेली होती. तर मी तिथून धावत आलो. तर धावत आल्यानंतर भाऊ पण तिकडनं निघाला. तर आम्ही लागपाटला करता करता ना तिकडे दाखवतो, दाखवतो, जिथे गाडी होती ना तिथून ते लागपाटला करता करता आम्ही तिथपर्यंत काढा घेतला. काढा घेतल्यानंतर जो चालत्या गाडीवरती चढाला तो, तर आम्हाला काही भेटला नाही. पण आम्ही तक्रार देण्यासाठी लगेच गणेशपुरी पोलीस चौकीला आम्ही निघालो तिथे. तर मिनिमम 12, 12:30 तर वाजलेलं असतीलच. पण त्याच्या दरम्यान सुद्धा काय मिनिमम 1:30 वाजता ते रिटर्न इथे आमच्या रस्त्यावरती ना चार फेऱ्या त्यांनी रिटर्न मारल्या. चौथ्या फेरीला आम्ही रिटर्न त्यांचा लागपाटला केला. ते पोलिसांना पण या चकमा देऊन ना पुढे निघाले. ते वाशिम साईडला गाडी गेली ती. तिथपर्यंत आम्ही थोडा लागपाटला केला, पण आम्हाला काय भेटले नाही ते. याच्यामध्ये आता दखल एवढीच का आपल्या पण पुढे या प्रकरण घडण्यासाठी जे काही गोष्टी झाल्या नाही पाहिजेत. तर माझा एकच विनंती आहे का पुढे जाऊन या गोष्टी सगळ्या थांबल्या पाहिजेत.
आता यांनी माहिती बरोबर सांगितलेली आहे. हा प्रत्यक्षदर्शी आहे. त्यांनी जशी तक्रार पण पोलिसात, गणेशपुरी पोलीस ठाण्यात दाखल केलेली आहे. त्यांचा पाठलाग करण्याचा प्रयत्न केला पंकजने, तिथपर्यंत गेले ते. आणि त्यांच्या वहिनीची मी सकाळी येऊन चौकशी केली तर गांजाचा वास येत होता आणि तिथे देखील गांजाची पुडी पडली होती. अशी गांजाडी लोक, गांजा पिणारी, ते काय असतात, तुम्हाला काय करू शकतात ते. 50-50, 40-50 हजार एखादा मर्डर पण करतात. या अशा स्टोऱ्या बऱ्याच घडलेल्या आहेत. आणि मुलं चोरून नेणारी ही टोळी सक्रिय आहे. आपण सावध राहावं, सगळ्यांनी सावध राहावं, याकरता आम्ही हा सोशल मीडियाला व्हिडिओ प्रसारित करतोय. माझं पोलिसांना एकच म्हणणे आहे, सांगणं आहे, इथले PI Bachhav साहेब आहेत, इथून अंबाडीला आहे पोलीस चौकी, ते बॅरिकेड तोडून पुढे पळाले. पंकज, बरोबर ना? तुम्ही पाठलाग करत गेले असताना ते पोलिसांचं बॅरिकेड तोडून पुढे गेले. इथे कॅमेरे होते किंवा उसगावला आपला चेकपोस्ट आहे, तिथं पोलिसांनी एक चेकपोस्ट लावला पाहिजे. वज्रेश्वरी पर्यटन क्षेत्र आहे, अनेक लोक रात्री बेरात्री येत असतात, बाहेरून असतात, यांची चौकशी करून आतमध्ये सोडलं पाहिजे. नाहीतर अशी गावागावात ही गंजाड लोक घुसून आपल्या लहान लहान मुलाला उचलून नेतील आणि लहान मुलं उचलून त्याचा उपयोग काय करतात? कोण बळी देण्यासाठी करतो तर कोण विकतो मुलाला. आणि एकदा उचलून नेल्यानंतर कुठे तपासणार, कोण तपासणार आहे, कोणाला खबर लागणार आहे? तर अशी परिस्थिती होऊ नये म्हणून हे व्हिडिओ प्रसार आम्ही करत होतो. आणि पोलिसांनी देखील तेवढंच सतर्क राहायला पाहिजे, कारण 2019ला असेच वज्रेश्वरीमध्ये चार बाया आल्या होत्या बाहेरून, मुलं पळवणारी टोळी. त्यांना आमचे पोलीस पाटील आणि आम्ही गावकऱ्यातल्या मुलांनी पकडलं होतं आणि पोलिसांच्या ताब्यात दिलं होतं. पण आता हा प्रकार झालेला आहे, रस्त्याच्या अगदी बाजूला आहे हे आणि रस्त्यावर घर आहे. तर असे प्रकार होऊ नयेत ह्याच्या पुढे पोलिसांनी गावकऱ्यांची किंवा गावकऱ्यांच्या पोलीस पाटलांची मदत घेऊन त्यांना मीटिंग घेऊन यांना सांगायला पाहिजे, बाबा अशी अशी लोकं फिरतायत, पोलिसांना सहकार्य करणारी याच्या जगदीश सारखी लोक आहेत, सोशल मीडियावर ॲक्टिव्ह आहेत. तुम्हाला कुठलीही रात्री बेरात्री तुम्ही ग्रुप बनवा, काही करा, आम्ही लगेच तुम्हाला उठून यांची माहिती देऊ शकतो. असे प्रकार बंद व्हावेत यासाठी आमचा खटाटोप सुरू आहे. अजून काय सांगशील जगदीश? पंकज, सॉरी.
तर मी आता एकच सांगू शकतो, गणेशपुरी चौकीला आम्ही तर स्टेटमेंट दिलेली आहे, तर आता लवकरात लवकर ते तात्काळ काही ॲक्शन घ्यावे, दुसरं काही नाही माझं. कारण की आज आपल्या घरातली जर एखादी व्यक्ती जर आपल्यापासून लांब जर झाली तर सगळ्यांना दुःखाची घटना झाली असती. तर आता हेच गोष्ट आपल्या दुसऱ्या भावंडांना झाली नाही पाहिजे. तर याच माझा निवेदन आहे का जेणेकरून सगळ्या या गोष्टी अडल्या पाहिजेत, आपल्या थांबल्या पाहिजेत, पुढे जाऊन काही झाल्या नाही पाहिजेत. चोरी आणि मारी हे दोन गोष्टी जाम वाढत चालल्यात.
वाढत चालली.
हा.
चोरी, मारी आणि मुलं पळवण्याचा बेरोजगारीचा हा प्रकार आहे.
पळवण्याचं काम.
तिथून ते चोर ते इको गाडी घेऊन गेले आणि पुढे त्या मंडूळला तिथे पण एका घरात म्हणून मोबाईल आपला कार्यकर्ता
आपले श्रमजीवी संघटनेमध्ये आशाताई म्हणून आहे, आशा भोईर म्हणून आहे, त्यांचे पण घरामध्ये चार मोबाईल चोरले आणि पैसे काहीतरी पळवले. तर ती इथून आमच्या इथून किती साधारण तरी
15 किलो.
म्हणजे 11:30 वाजता चोरी झाली ना, तर रिटर्न त्यांच्या इथे ना 3 वाजता कम्प्लिटली काहीतरी चोरी झाली.
हाच प्रकार काही दिवसापूर्वी वज्रेश्वरी आसरानगरमध्ये देखील झाला होता.
एका दिवस आड करून.
एका दिवस आड.